राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी अधिकारी कर्मचारी बेमुदत संपावर. नांदुरा तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यातील विविध पदावर कार्यरत राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी आरोग्य अधिकारी व कर्मचारी हे दिनांक 19 ऑगस्टपासून बेमुदत संपावर गेले आहेत. शासनाने 14 मार्च 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी, कंत्राटी कर्मचाऱ्यांना मानधन वाढ करावी, EPF योजना लागू करावी, अपघात विमा लागू करावा, क्षेत्रीय कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांची बायोमेट्रिक हजेरी रद्द करावी यासह विविध मागण्या या संदर्भात हे कर्मचारी बेमुदत संपावर आहेत. जोपर्यंत 14 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार कालबद्ध कार्यक्रम लेखी स्वरूपात मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याची माहिती राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीचे राज्य समन्वयक ॲडव्होकेट संतोष तायडे यांनी आज 21 ऑगस्ट रोजी 11 वाजता पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे. आज आंदोलनाचा तिसरा दिवस असून शासन व प्रशासन काय भूमिका घेणार याकडे सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे. तर या आंदोलनाला शेतकरी नेते रविकांत तुपकर, आमदार धीरज लिंगाळे, माजी आरोग्यमंत्री राजेंद्रजी शिंगणे यासह विविध राजकीय नेत्यांनी पाठिंबा दर्शविला आहे.